Nashik मधून कांदा आंदोलनातही मराठा ओबीसी आरक्षणाची धग पोहोचल्याची चर्चा आहे. निर्यात बंदी विरोधात Nashik च्या Lasalgaon बाजार समितीच्या प्रवेशद्वारावर शेतकऱ्यांनी ठिय्या दिलाय. तर सकाळपासून कांदा लिलाव बंद पाडलेत. यावेळी मनोगत व्यक्त करताना एका शेतकऱ्यानं भुजबळांवर टीका केल्यानंतर धनगर बांधव आणि मराठा बांधवांमध्ये शाब्दिक चकमक उडाली होती. कांदा निर्यात बंदी विरोधात शेतकरी आक्रमक असतानाच या आंदोलनात आता कुणबी मराठा हा वाद सुद्धा पोहोचलेला आहे. मराठा ओबीसी आरक्षणाची धग या आंदोलनात सुद्धा आता पोहोचली आहे.
उपोषणाचा 8वा दिवस आहे आणि कुठल्याही प्रकारे शासनाने याच्याकडे उपोषणाकडे दखल घेतली नाही. त्यामुळं स्वतःहून आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी निर्णय घेतला मार्केट बंद करण्याचा आणि तो आज मार्केट बंद करून दाखवला आहे आम्ही.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee 24 taas.